नमस्कार, गृहिणींना नक्कीच उपयोगी पडतील अशा एकवीस kitchen tips आज आपण पाहूया. एक. साधारण एक किलो कणिक असेल तर दोन टीस्पून साखर, एक टीस्पून मीठ, एक वाटी दूध व लागेल तेवढे पाणी घालून कणिक भिजवावी. यामुळे पोळ्या विशेष चांगल्या होतात. पुऱ्यांऐवजी जेव्हा पोळ्या करावयाच्या असतील तेव्हा अशा पोळ्या केल्यास त्या मऊ आणि खुसखुशीत होतात. दोन. कांदा शेंडा मिळून आलेला टोकदार, साल घट्ट व तुळतुळीत गुलाबी, वजनाला जड असलेला कांदा चांगला. तीन. भेंडीची भाजी कुरकुरीत आणि सुटसुटीत होण्यासाठी भाजी फोडणीला टाकल्यानंतर त्यात लिंबाचा रस टाकून परतवावी. चार. कोणत्याही चटणीमध्ये वाटताना थोडे राईचे तेल टाकल्यास चटणीची चव चांगली लागते. पाच. पुलावचा कांदा तळताना अर्धा टीस्पून साखर घालून परतवावा म्हणजे कुरकुरीत होतो. सहा. चविष्ट सोलकढी बनवण्याकरता ओल्या नारळाचे दूध काढताना जे कोमट पाणी आपण वापरतो त्यामध्ये थोडेसे साधे दूध घालावे. असे हे नारळाचे दूध पांढरे शुभ्र दिसते व सोलकढीला चवही छान येते. सात. भरिताचे वांगे सोलताना थंड पाण्यात हात बुडवून साल काढावे. आठ. अननस आणि सफरचंदाचा जाम बनवताना सफरचंद आणि अननसाच्या मिश्र स्वादाने जाम चवीला छान लागतो, रंग पण चांगला येतो. अननसाच्या किसात सफरचंद घातल्याने जाम मिळून येतो. नऊ. हिरवी मिरची व कोथिंबीरीची चटणी करताना आले खोबरे नसल्यास कच्चा बटाटा वरची साल काढून किसावा व चटणीत मिसळावा, स्वादात फरक पडत नाही. दहा. कैरीचा गर व साखर एकत्र गॅसवर जामपेक्षा थोडा कमी शिजवून ठेवल्यास फ्रीजमध्ये न ठेवतासुद्धा चांगले टिकते. अकरा. ताक केल्यावर लोणी काढायच्या आधी हात चण्याचे, तांदळाचे किंवा गव्हाचे पीठ लावून स्वच्छ धुवावे. लोण्याने हात बरबटत नाहीत, लोणी हाताला अजिबात चिकटत नाही. बारा. कैरीचे पन्हे बनवताना सर्व पन्हे एकदम करायचे नसेल तर गर व साखर एकदम मिक्सरमधून काढून तसेच फ्रीजमध्ये ठेवावे. हवे तेवढे काढून पाणी घालून पन्हे करावे. तेरा. कोणताही पदार्थ तळायच्या अगोदर तेलात एक लहानसे चिंचेचे बुटूक घालून लालसर होईपर्यंत तळून काढावे. पदार्थ तळायला तेल कमी लागते. चौदा. गाजराच्या वड्या बनवताना वड्यामध्ये खवा घालायचा असेल तर दुधाऐवजी शंभर ग्रॅम खवा घालावा. वड्या चवीला अधिक चांगल्या लागतात. खवा नसाल घालाल तर शंभर ग्रॅम दूध पावडर घालून पण वड्या छान चवीला लागतात. पंधरा. काकडीची कोशिंबीर करण्यापूर्वी काकड्या सोलून अर्धा तास मिठाच्या पाण्यात ठेवाव्या. मीठ काकडीत मुरते व कोशिंबीर अधिक चवदार लागते. सोळा. गाजराच्या वड्या करताना वड्यांवर वर व खाली बटर पेपर किंवा प्लास्टिकचा कागद वापरल्याने मिश्रण हाताला न चिकटता सारखे थापले जाते. अशा वड्या थापल्यास सहज उकटल्या जातात. शिवाय वड्यांवर हाताने थापल्याने बोटाचे ठसे उमटतात ते दिसत नाहीत, गुळगुळीत व चकचकीत वड्या दिसतात.
सतरा. अळूवडी करताना नुसते डाळीचे पीठ न घालता थालीपीठाची भाजणी घालून अळूवड्या कराव्या, फारच चविष्ट व चुरचुरीत होतात. अठरा. ओल्या नारळाच्या करंज्या बनवताना करंजीचे सारण खूप ओलसर ठेवू नये. ओलसर सारणाच्या करंज्या फार दिवस टिकत नाही, तसेच तळताना सारणातील ओलसर पाक बाहेर येतो. एकोणीस. सॅलडसाठी लेटूसची पाने नेहमी स्टेनलेस स्टीलच्या सुरीने कापावी किंवा कुस्करावी. लोखंडी सुरीने कापल्यास पाने लवकर काळी पडतात. वीस. पावभाजीच्या भाजीत तेंडली, घेवडा वगैरे इतर सीझनल भाज्या ज्या आपल्याकडे असतील किंवा मुले ज्या पौष्टिक भाज्या खात नाहीत त्या भाज्या घालायला हरकत नाही. घालायच्या असल्यास अगदी बारीक चिरून वाफवून घालाव्यात. एकवीस. घरातील कुंडीतील झाडांवर रोग पडला असल्यास एक लिटर पाणी घ्या, त्यात अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा आणि एक टेबलस्पून व्हिनेगर घाला. व्हिनेगर नसेल तर दोन टेबलस्पून लिंबाचा रस घातला तरी चालेल. हे मिश्रण व्यवस्थित हलवून घ्या आणि आठवड्यातून एकदा झाडांवर शिंपडा. झाडांवर कोणताही रोग पडणार नाही. वरील सर्वांना माहिती असायला हव्या अशा उपयोगी kitchen tips तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.